नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात बरीचशी अशी नाती जुडलेली आपल्याला दिसतात आहे. त्याच्यामध्ये डी पी आणि अंकिताचं एक असं नातं आहे की ते बहीण भावाचं आहे. तर रक्षाबंधनच्या खास निमित्ताने बिग बॉसनी त्यांना राखी पाठवली आहे. तर बऱ्याचशा जणांचं असं मत असेल की अंकिताने का बरं सूरजला अजूनपर्यंत राखी नाही बांधली, कारण की जान्हवीने बांधली, निकीने देखील बांधली, अंकिताने डी पी दादाला बांधली, पण आपल्या अंकिताने सूरजला का बरं नाही बांधली? पण त्याचं मागे एक कारण आहे. त्याचं कारण म्हणजे असं की एक प्रसंग झाला आहे, ते आपल्याला अनसीन अनदेखामध्ये आपल्याला बघायला मिळालं, म्हणजे लाईव्हमध्ये आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यामध्ये असं झालं की डी पी दादा थोडासा नाराज दिसत होता, थोडंसं रडत होता, त्याला त्याच्या बहिणींची आठवण येत होती. तर तिकडं अंकिता आली, सूरज आला आणि त्याच्यानंतर मग ते थोडेसे त्याला समजवायला लागले की बाबा तू एवढा ढीट माणूस आहे, एवढा स्ट्रॉंग माणूस आहे, तू कसा रडू शकतो, तू आम्हाला समजवतो, तू कसा रडू शकतो. तर मग डी पी दादा थोडेसे इमोशनल झालेले दिसले आणि तिथंच अंकिताने सूरजच्या हातात राखी दिली आणि सूरजला असं म्हणाली की मी ही राखी तुला बांधणार नाही, मी ही राखी तेव्हा बांधीन तुला जेव्हा तू स्वतःचं घर करशील आणि त्या स्वतःच्या घराच्या आतमध्ये जेव्हा तू प्रवेश करशील ती रिबीन कापून, त्या दिवशी मी माझ्या हाताने तुला त्या घराच्या आतमध्ये मी तुला राखी बांधणार आणि हा माझा शब्द आहे आणि ही राखी तोपर्यंत तू जपून ठेव. तर असं काहीतरी एक भारी नातं आपल्याला बिग बॉसच्या घरात बघायला मिळतंय की हे नातं ते बाहेर आल्यावरती देखील निभावणार आहेत. म्हणजे हे नातं म्हणजे अरबाज आणि निकीसारखं नाही आहे किंवा जान्हवी आणि निकीसारखं नाही आहे की ते थोड्या एक दोन दिवसासाठी आहे किंवा मग एक दोन महिन्यांसाठी आहे, बाहेर आल्यावरती एकामेकाला विचारणार पण नाही. म्हणजे घनश्याम आणि निकीसाठी पण आहे. त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की नक्की निकीने आणि घनश्यामने राखी बांधली आहे का नाही बांधली. पण आपल्या अंकिताने सूरजला नक्कीच राखी ही दिलेली आहे आणि त्याला म्हणलेली की मी तुझं घर झाल्याच्यानंतर मी तुला राखी बांधणार, तोपर्यंत तू तिला जपून ठेवायची. तर मित्रांनो असा होता. तुम्हाला काय वाटतं अंकिताने हे जे केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.